सुरेगाव येथील काही भीम सैनिक हे तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी आले, कारण सुरेगावमधील जो दलित वस्तीचा निधी असेल तो इतरत्र वळवून दलित वस्तीला वंचित ठेवण्याचं काम तिथलचे पुढारी करीत आहे. आणि हे सुरेगावचे जागरूक भीम सैनिक यांनी हे निदर्शनास आणून दिलेलं आहे. आणि म्हणून दलित वस्तीसाठी भरघोस निधी हा आलेला असतो, परंतु तो निधी इतरत्र ठिकाणी वापरून दलित वस्तीला वंचित ठेवण्याचं काम काही गाव पुढारी करत असतात. दलित वस्तीचा जर निधी हा दलित वस्तीतच वापरला तर दलित वस्ती ही अतिशय चकचकीत होईल. तिथं गटारी असतील, रस्ते असतील, तुमचे हायमॅक्स असतील, अनेक सुखसुविधा ह्या दलित वस्ती निधीतून तिथं राबवण्यात आल्या पाहिजे, परंतु त्या राबवल्या जात नाही. यासाठी इथून पुढच्या काळामध्ये जर दलित वस्तीमधला निधी जर इतरत्र ठिकाणी वळून तो जर वापरला तर आम्ही बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. तसेच आज तहसीलदारांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि तसेच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष दादा काळे यांच्यासुद्धा कानावर आम्ही हे घालणार आहे. त्यांनासुद्धा निवेदन देऊन जो दलित वस्तीचा निधी आहे तो दलित वस्तीतच वापरला गेला पाहिजे. जर शासन दलित वस्तीसाठी निधी पाठवतं आणि गावचे पुढारी जर इतरत्र तो निधी वापरत असेल तर या गोष्टीचा मी तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये दलित वस्तीचा निधी हा दलित वस्तीतच वापरावा आज अशी विनंती करतो. पण येणाऱ्या काळात विनंती नाही तर या कोपरगाव तालुक्यात मोठं जन आंदोलन आम्ही उभं करू, एवढाच या मीडियाच्या माध्यमातून आज इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.